CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा CM News चॅनेलवर.
आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, जिहे कठापूर उपसा योजनेची पोलखोल. पाणी आणलं करून दाखवलं असा डांगोरा पिटणाऱ्या आमदार जयकुमार गोरेंनी आमची फसवणूक केली. नवलेवाडीच्या शेतकऱ्यांचा खळबळजनक आरोप. बोगद्यापासून पुढचं कॅनॉलचं काम पाडलं बंद. आंधळीला पाणी पोहोचण्याआधीच जिहे कठापूर योजनेचे वाजले 12. माण व खटाव तालुक्यांचा दुष्काळी कलंक कायमस्वरूपी दूर करू शकेल अशी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना म्हणून जिहे कठापूर उपसा योजनेकडे पाहिलं जातं. आम्ही पाणी आणलं, आम्ही करून दाखवलं अशा आवाजाचं नगारं वाजत असतानाच नवलेवाडी येथे बाधित शेतकऱ्यांनी बोगद्याजवळ सुरू असलेलं कॅनॉलचं काम बंद पाडल्याने खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांची संमती न घेताच कॅनॉलचं काम सुरू केलं. बाधित शेतकऱ्यांना आजतागायत नुकसान भरपाईचा एक रुपयासुद्धा दिला नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. नुकसान भरपाई आणि आमच्या शेतीसाठी कायमस्वरूपी पाणी देण्याची तजवीज केल्याशिवाय पाणी पुढे जाऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा नवलेवाडीच्या शेतकऱ्यांनी घेतल्याने जिहे कठापूर योजनेचे सध्या तरी 12 वाजल्याचे समोर आलं आहे. CM न्यूजसाठी महेश चव्हाण. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही असं म्हटलं जातं, त्याचाच नमुना आज इथे आपण या मान खटावच्या भूमीवरती अनुभवायस मिळत आहे. जिहे कठापूर योजनेचं पाणी जे तुमच्या नेर तलावामार्गे भुयारातून माण तालुक्यात आणलं गेलं आहे आंधळीजवळ, त्या शिरवली आणि नवलेवाडी या गावाजवळ आपण आहे की जिथे जो बोगदा ओपन झालेला आहे त्या ठिकाणी आपण आहोत. आणि काही एक 8-10 दिवसापूर्वीच येथील स्थानिक जे आमदार आहे जयकुमार गोरे यांनी हे काम पूर्ण बोगद्याचं झाल्याचं अशी घोषणा केली, लोकांसमोर आणली. पण आता हे कालच हे काम इथल्या नवलेवाडीच्या ग्रामस्थांनी शेतकऱ्यांनी बंद पाडलेलं आहे. ते का बंद पडलेलं आहे तर या गावाच्या लोकांचा पिण्याचा किंवा शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, त्यांना आधी पाणी द्या आणि मगच पाणी पुढं न्या असं या लोकांचं म्हणणं आहे. आणि कदाचित ते रास्तही आहे, कारण त्यांनी त्यासाठी त्याग केलेला आहे. त्यांच्या 2004 ते आज 24 सालापर्यंत त्यांच्या जमिनीचा इथे वापर केला गेला आहे. कुठलाही 0 रुपयाचा मोबदला त्यांना दिलेला नाही. आणि अशा असताना कोणीही आजपर्यंत राजकीय लोक व्यक्ती असतील की नेते असतील किंवा शासना प्रशासनामधला कुठलाही अधिकाऱ्याने त्यांना विचारलं सुद्धा नाही की तुमच्या जमिनीचा आम्ही वापर करतोय, मग तुमच्या मोबदल्याचा काय. कोणीही आत्तापर्यंत त्याची दखल घेतली नाही. शेवटी संतप्त झालेल्या नवलेवाडीच्या शेतकऱ्यांनी हे काम बंद केलेलं आहे. आता पुढे काय होणार, या शेतकऱ्यांना न्याय मिळणार की नाही हेच आता येत्या काळात आपल्याला पाहायचं आहे.
त्यांनी आमची फसवणूक सगळ्यात जास्त मोठी कशाची केली माहिती आहे का, की ते म्हटले फक्त आम्ही कॅनॉल नेणार आहे, पण त्यांनी आम्हाला समजलं बाहेरून की ते फक्त कॅनॉल नाही, पाणी मोकळं नाही सोडणार, कॅनॉलला प्लास्टर करून पाणी नेणार आहेत ते.
हां.
ते काय आता मसनी ही त्यांची आलेत ना.
आम्ही काय करायचं, आम्हाला एक थेंबही पाण्याचा भेटणार नाही. आम्ही त्या पाण्यासाठी एवढा त्याग केला, आमच्या जमिनी गेल्या, आम्ही 20 वर्ष झालं जमिनी हाय अशा पडीक ठेवल्यात, आम्हाला त्याचा काही उपयोग झाला नाही.
आमदारांनी तुमची फसवणूक,
आमदार एकदाही इथं आला नाही आणि भेट दिली नाही. आमदार साहेब इथे एकदाही आले नाहीत, भेट दिलेली नाही.
नेमकी तुमची फसवणूक शासनानं केली का इथल्या आमदारांनी या कामात बदल करून?
अहो 3-3 वर्षाचे कागदपत्र ह्याला इथे.
शासनाच्या लोकांना फोन लावला की त्यांना ते आम्हाला धमक्या देतात की तुमचा संबंध काय आहे कॅनॉलमध्ये. आम्ही काय करायचं, आम्ही पुढं बोलू शकत नाही.
ओके.
नवलेवाडी मानमध्ये येते ना?
हा नवलेवाडी मान.
ओके दादा, thank you बरं का.
मानमध्येच आहे.
इथं अडचण म्हणजे कसं आहे, हा जो बोगदा आहे, पाणी येणार आहे सरळ खाली जाणार आहे. आम्हाला ह्या पाण्याचा काही उपयोग नाही. फक्त आम्हाला ही पाणी
उचलायला काहीतरी त्याचे हे मिळावं.
उचलण्यासाठी परवानगी शासनाने द्यावी.
आत्ता या कामाची काय स्थिती आहे, काय नेमकं या ठिकाणी सुरू आहे,
या ठिकाणी काम कालपासून बंद पाडण्यात आलेलं आहे.
नेमकं कारण काय,
शेतकऱ्यांच्या मागण्या जास्त वाढलेल्या आहेत पाण्याच्या संदर्भात.
नेमकं काय पाण्याचे प्रश्न आहेत काय?
पाण्याचे प्रश्न म्हणजे
म्हणजे असं आहे की आता पाणी जे येणार आहे ते खाली निघून जाणार.
ओके,
मग आमचा ह्यातला फायदा काय आहे? तेव्हा त्यासाठी आमचं म्हणणं काय आहे की आम्हाला बारकं बारकं बांधारा टाकून द्यावं होतं 1 2 4 बस विषय क्लोज. काम उद्या चालू केलं आमचं त्यात काय नाही.
10-10 फुटाचा बंधारा ह्याच्यात स्लॅब
आणि आतापर्यंत जे आमची भरपाई आहे अजून आम्हाला रुपया नाही दिला, आमची शेती जमिनी गेलेल्या आहे त्या, ह्याचा आम्हाला अजून काय लाभ मिळाला नाही. आज 25 वर्ष झालं.
आजच्या काळातील दर ह्याच्याप्रमाणे आम्हाला पाहिजे.
हे काय ह्यो टोल होतो त्याच्यावर, तो टोल होतो त्याच्यावर, म्हणजे आम्हाला हा 25 वर्षापासून
म्हणजे हे काम 25 वर्ष झालं सुरू आहे.
25 वर्ष झालं
बंद आहे.
बरं, आता हे काम झालंय पूर्ण का व्हायचंय अजून काय?
आज आज झालेलं थोडक्यात आहे, पण अजून कुठं कुठं काय राहिलेलं आहे का नाही ते करावं लागणार आहे.
अजून व्हायचंय, थोडक्यात झालंय, फक्त गाळ उपसायचं.
पण आता जी मेन जी आहे ते त्यांचं काम झालेलं आहे थोडक्यात. आता गाळ बिळ जे आता हे साफसफाई करून घेतलं का नाही, विषय कुलत झाला. आता जे पाठीमागं जे आहे ते कुठं कुठं राहिलेलं तेवढं केलं की पाणी सुटणारच, त्याचा विषय नाही काही. हां
ओके, म्हणजे आता हे पाणी या ठिकाणचे आमदार म्हणतायत की मी हे सगळं काम केलंय, मी मान खटावला पाणी आणलं, मग तुमच्या प्रश्नांकडे इथं आल्यावरती लक्ष नाही देत काय?
काहीच लक्ष दिलं नाही आणि ते देणार पण नाही, तिकडं आले सुद्धा नाही.
इकडं आले सुद्धा नाहीत, आले सुद्धा नाही तिथं.
येणार होते उद्घाटनाला पण ते आले नाही.
मग तुमच्या भावना ज्या आहेत,
पोचावल्या त्यांच्या घरी गेलते सगळेजण, तरी पण काय झाले काय माहित नाही, तिथं काय ते आले नाहीत बघायला.
बर.
समोरून बघण्यात आणि ऐकण्यात लांब फरक असतो.